नमस्कार मित्रांनो, गेल्या महिन्याभरात मराठी बॉक्स ऑफिसवर लागोपाठ अनेक चित्रपट प्रदर्शित झालेत. यामध्ये केदार शिंदे यांचा बहुचर्चित झापूक झुपूक, सुशीला सुजित, संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई यासोबतच एक मे रोजी प्रदर्शित झालेल्या gulkand आणि आता थांबायचं नाही या चित्रपटांचा समावेश आहे. तर गेल्या काही दिवसात प्रदर्शित झालेल्या सिनेमांच्या तुलनेने gulkand आणि आता थांबायचं नाही या दोनही सिनेमांनी बॉक्स ऑफिसवर कोटीची उडाणं घेतली आहेत. तर sai tamhankar, Sameer Chougule, Prasad okay, Isha day यांची प्रमुख भूमिका असलेल्या gulkand या सिनेमाने बॉक्स ऑफिसवर तेरा दिवसात तब्बल चार कोटी आणि पंचेचाळीस लाख रुपयाचा गल्ला जमवला आहे. ही कमाई अलीकडच्या काही दिवसात प्रदर्शित झालेल्या मराठी सिनेमाच्या तुलनेने फारच चांगली आहे. आता या चित्रपटासोबतच एक मे रोजी प्रदर्शित झालेल्या आता थांबायचं नाही या चित्रपटाने सुद्धा चांगली कमाई केली आहे. सिद्धार्थ जाधव, भरत जाधव, ओम भुतकर, पर्ण पेठे, आशुतोष गोवारीकर यांच्यासारख्या दिग्गज कलाकारांची महत्त्वपूर्ण भूमिका असलेले आता थांबायचं नाही या सिनेमाने तेरा दिवसात तब्बल तीन कोटी सत्याहत्तर लाख रुपयाची कमाई केली आहे. या सिनेमाला देखील मराठी प्रेक्षकांनी चांगली पसंती दिली. रिअल स्टोरीवर आधारित असलेल्या या चित्रपटाला समीक्षकांनी सुद्धा चांगली दाद दिलेली पाहायला मिळते. एक मे रोजी प्रदर्शित झालेल्या या दोन्ही चित्रपटांना मराठी प्रेक्षकांनी चांगली दाद दिलेली पाहायला मिळते. हिंदीमधील रेड सारखा चित्रपट बॉक्स ऑफिसवर बक्कळ कमाई करत असताना हे दोन्ही मराठी चित्रपट ज्या पद्धतीने बॉक्स ऑफिसवर उभे आहेत ते अगदी वाखाणण्याजोग आहे. तर या दोन्ही चित्रपटांपैकी तुम्हाला कोणता चित्रपट आवडला हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.